नमस्कार, Swaras Artमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात उन्हाळा विशेष अतिशय चविष्ट आणि खूप पौष्टिक अशी चिवईच्या भाजीची रेसिपी. चिवईची घळ म्हणून विविध नावांनी ओळखल्या जाणारी ही रानभाजी आहे. उन्हाळ्याच्या दिवसात खाणं खूप पौष्टिक असते. याआधी मी चिवईच्या भाजीचे 2 प्रकार दाखवले आहे. आज आपण प्रकार क्रमांक 3 बघूया. चला तर मग बघूयात आता याची कृती. चिवईची भाजी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे 2 मूठ ही चिवईची भाजी. चिवईची घळ किंवा बारीक घोळ, रानघोळ म्हणून ही भाजी ओळखल्या जाते. ह्या भाजीचं उत्पादन घेत नाही, ही भाजी शेतामध्ये अशीच उगवते, त्यामुळे याला रानभाजी म्हणतात. अतिशय पौष्टिक अशी ही रानभाजी आहे आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये खाणं अतिशय लाभदायक असते. फक्त उन्हाळ्यातच ही चिवईची भाजी खातात, कारण ही प्रकृतीने खूप थंड आहे. एरवी ही चिवईची भाजी खाऊ नये, कारण जमिनीला लागून ही चिवईची भाजी वाढते. त्यामुळे उन्हाळ्याच्या दिवसात जेव्हा कोरडी जमीन असते तेव्हा काढलेली ही भाजी अतिशय चांगली असते. छान हिरवीगार आणि ताजी अशी चिवईची भाजी घ्या. आता हे चिवईची भाजी निवडण्यासाठी ह्याचे आपल्याला असे बारीक दांड्या आणि पानच फक्त घ्यायचे आहे आणि हे जे जाड जरट देठ आहे हे काढून घ्यायचे आहे. बऱ्याच जणांना ही भाजी कशी निवडायची हे माहीत नसतं. हे बघा, हे जे जाड जरठ देठ आहे ते काढून घेऊया आणि असे पान पान ही भाजी निवडू आणि कापून घेऊ. बघा, व्यवस्थित झटकून झटकून ही भाजी निवडून घ्या. ही भाजी जमिनीला लागून वाढत असल्यामुळे ह्याच्यामध्ये मातीचा अंश देखील असतो, त्यामुळे झटकून झटकून निवडून स्वच्छ धुवून आपल्याला घ्यायची आहे. हे बघा, माझ्याकडे आधीच मी ही भाजी निवडून पाण्याने स्वच्छ धुवून आणि अशी बारीक चिरून घेतली आहे. ही भाजी निवडायला जरा वेळ लागतो, त्यामुळे मी हे काम आधीच करून ठेवलेलं होतं. त्यानंतर आपल्याला लागणार आहे 1 वाटी तुरीची डाळ. 1 वाटी तुरीची डाळ मी पाण्याने स्वच्छ धुवून 5 ते 6 तासासाठी भिजत ठेवली होती. भिजवल्यामुळे हे जरा जास्त दिसत आहे. आता हे डाळीतील पाणी आपण पूर्णपणे निथळवून घेऊया. आता इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये हे भिजवून निथळवलेली तूर डाळ घालू. यामध्ये 6 ते 7 लसूण पाकळ्या घालू, 1 टीस्पून जिरे, 1 टीस्पून बडीशोप घालूया आणि शक्यतो पाणी न घालता ही डाळ आता रवाळ वाटून घेऊ. आवश्यकता असेल तरच थोडंसं पाणी घाला, जास्त पाणी घालू नका. हे बघा, या ठिकाणी अशी रवाळ मी ही डाळ वाटून घेतली. मध्ये मध्ये काही अख्खी डाळ देखील आहे. ह्याचं टेक्स्चर खूप मस्त येतं, अशीच आपल्याला वाटायची आहे.
इथे कढईमध्ये साधारण 3 ते 4 टेबलस्पून तेल मी गरम करायला ठेवलं आहे. ही भाजी कोरडी असते आणि त्यामुळे याला तेल थोडं जास्त घालावं. यामध्ये 2 मोठ्या आकाराचे कांदे असे उभे कापून घालणार आहे. आता हे कांदे जरा हलका तांबूस रंगावर होईपर्यंत आपल्याला परतायचे आहे. हे चिवईच्या भाजीचं आयुर्वेदिक महत्त्व देखील आहे. प्रकृतीने ही भाजी खूप गार असते. पूर्वीच्या काळी जेव्हा कूलर, AC नव्हते तेव्हा छोट्या बाळाला उन्हाळ्यामध्ये या चिवईच्या भाजीमध्ये झोपवायची देखील पद्धत होती. आमच्या गावाकडे चिवईची भाजी स्वच्छ निवडून त्यावर सुती कापड घालून त्यामध्ये बाळाला झोपवायचे, म्हणजे उष्णतेपासून त्याचं रक्षण व्हायचं. हा कांदा आपण आता थोडा हलका तांबूस रंगाचा होईपर्यंत परतून घेऊ. हा कांदा आता जरा परतून झाला, हलका तांबूस रंगाचा झाला आहे. खूप अगदी लालसर देखील परतू नका. आता यामध्ये चिमूटभर हिंग, थोडी हळद घालूया, चवीनुसार लाल तिखट आणि ही धुवून कापलेली चिवईची भाजी घालू. आता आपल्याला हे नीट मिक्स करायचं आहे. उन्हाळ्याच्या दिवसात वरण पोळी बरोबर किंवा ताकाच्या कढी बरोबर तसेच आंब्याचा रस आणि पोळी बरोबर ही चिवईची भाजी खूपच मस्त लागते. आमच्याकडे माझ्या मुलाला ही चिवईची भाजी खूप आवडते. हे बघा, हे अगदी मस्त मिक्स झालं. आता आपण यावर झाकण ठेवू आणि 5 मिनिटांसाठी ही चिवईची भाजी जरा तेलावर आणि वाफेवर शिजवून घेऊ. हे बघा, तुम्ही बघू शकता ही भाजी मस्त शिजली, छान मऊ झाली आहे. आता यामध्ये आपल्याला ही वाटलेली तुरीची डाळ घालायची आहे. चवीनुसार मीठ घालूया आणि हे नीट मिक्स करू. हे बघा, हे नीट मिक्स करून झालं. आता आपल्याला कढईमध्ये ही भाजी अशी पसरवून घ्यायची आहे. यावर झाकण ठेवू आणि मंद आचेवर आता मधून मधून परतत आपल्याला कोरडी होईपर्यंत ही भाजी छान शिजवून घ्यायची आहे.
तुम्ही बघू शकता ही भाजी अगदी मस्त शिजली आहे. मध्ये मध्ये 2-3 वेळा मी याला परतून घेतलं, छान वाफवल्या गेली. आता आपण यावर झाकण ठेवू आणि 10 मिनिट गॅस बंद करून या गरम कढईमध्येच ही भाजी अशीच झाकून ठेवू. म्हणजे खाली जी तळाला लागलेली भाजी आहे ती छान लगेच लवकर सुटून येईल. मी दाखवते तुम्हाला ते. गॅस बंद केला आहे आणि आता 10 मिनिटांनंतर आपण पुन्हा ही भाजी उघडून बघू. हे बघा, साधारण 10 मिनिटांनंतर ही भाजी किती छान कढईपासून सुटली. कधीही आपण जेव्हा अशी मोकळी डाळ किंवा कोरडा झुणका बनवतो, गॅस बंद केल्यानंतर 10 मिनिट त्या कढईमध्ये झाकून ठेवा, म्हणजे कढईला काहीही राहत नाही, अगदी छान सुटसुटीत ही भाजी होते. बघा, पूर्ण तळापासून निघाली आणि भाजी देखील छान मोकळी झाली आहे. सर्वात शेवटी कोथिंबीर. अतिशय चविष्ट आणि पौष्टिक अशी चिवईची भाजी तयार आहे. यावर कच्च्या शेंगदाण्याचं तेल घालून ही भाजी तुम्ही पोळी भाकरी बरोबर, वरण भाताबरोबर किंवा आंब्याचा रस आणि पोळी बरोबर खा, मस्त लागते. नक्की करून बघा. आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.